नगर पुणे रस्त्यावर भीषण अपघात झाला असून यात दोघे जण ठार झाले तर तीन जण जखमी झालेत. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील नगर पुणे रोडवरील पळवे शिवारात कार आणि टेम्पोचा भीषण अपघात झालाय. यात कारचा चक्काचूर झालाय. या अपघातात दोघे ठार झाले तर तिघे जखमी झाले. यात टेम्पोवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे टेम्पो दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेनं येणाऱ्या कारवर जाऊन आदळला. हैदराबाद येथून आलेले पांढरे कुटुंबीय छत्रपती संभाजीनगर येथे पाहुण्यांना भेटून पुण्याला कारने चालले होते. अपघातात राजेश पांढरे, चैतिका पांढरे या दोघांचा मृत्यू झालाय तर सूर्यकांत पांढरे, सूरज गुबानोरे, श्रावणी पांढरे हे जखमी झालेत. तर अपघाताची माहिती मिळताच सुपा पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण आव्हाड हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अपघातग्रस्त कारमधील जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्याची व्यवस्था केली. अपघातानंतर टेम्पो चालक मात्र घटनास्थळावरून पळून गेलाय. तर या प्रकरणी कार चालक ओम चव्हाण याने सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फरार टेम्पो चालकाविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.